नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरील महत्त्वाचे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जीवघेणा. खालीलपैकी अर्थदृष्ट्या व व्याकरणदृष्ट्या बरोबर शुद्ध शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, देहातून. आरोग्य शब्दाचा समानार्थी असलेला शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, निरोगीपणा. हिरण्य शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सुवर्ण. माझी पुस्तके कोणाला देण्यास मी तयार नसतो, कारण अनेकजण पुस्तकांना डॅश रिकाम्या जागी योग्य वाक्यप्रचार शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गिळंकृत करतात. पुढीलपैकी कोणता शब्द सीमाचा समानार्थी शब्द नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, समूह. विद्यापीठात पहिला आल्यामुळे समीरचे. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, हात गगनाला पोचले असे वाटले. क्षणभंगूर बाब या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, अळवावरचे पाणी. पुढील वाक्यप्रकार ओळखा. ती बॅट पाहून माझा आनंद गगनात मावेना. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विधानार्थी. पुढीलपैकी कोणती जोडी विरुद्धार्थी नाही? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, कमाल कमान. डॅश कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापदाचे रूप बदलते. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कर्मणी प्रयोगात.
प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, मुद्रण स्वातंत्र्य. निस्तेज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, तेजस्वी. मला कामात चांगले यश मिळावे वाक्याचा प्रकार सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विद्यार्थी. कुणालचे अस्थिपंजर रूप पाहून मेघा अवाक झाली. अधोरेखित शब्दाचा अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अत्यंत काटकुळी व्यक्ती. खालीलपैकी देशाभिमान शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, देशद्रोह. प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, विक्षिप्त. पुढीलपैकी ना. धो. महानोर यांचा कविता संग्रह कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, पानझड. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त हरवलेले दिवस या आत्मचरित्राचे लेखक कोण आहेत? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, प्रभाकर ऊर्ध्वरेषे. धाबे दणाणणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, फार भीती वाटणे. चक्रवात या शब्दाचा योग्य अर्थ सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, वावटळ. सत्तांतर हा साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त ग्रंथ कोणाचा आहे?
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 व्यंकटेश माडगुळकर. पुरातन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4 नूतन. यथावकाश या शब्दाचा समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अव्ययीभाव. श्रम न करता खाणारा या शब्दसमूहाबद्दल योग्य पर्याय निवडा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए येत खाऊ. दिलेल्या वाक्याचा रचना प्रकार ओळखा. माझी आई आज मावशीकडे गेली. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी होकारार्थी वाक्य. पुढीलपैकी भुंगा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मिलिंद. पोरवाते या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी पाश्चात्य. सायकलवरून येणारा मुलगा आज आला नाही या वाक्यातील उद्देश ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी मुलगा. पदोपदी या शब्दातील समास ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी अव्ययीभाव समास. पुढीलपैकी लेखिका आशा बगे लिखित पुस्तक कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी भूमी. रसिक श्रोते दाद देत असतील तर कलाकाराचा उत्साह द्विगुणित होतो. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी अरसिक. आमचे शरीर सुदृढ व्हावे आम्ही योगासने करतो या दोन वाक्यांना कोणत्या उभयान्वयी अव्ययाने जोडले तर ते मिश्र वाक्य तयार होईल? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणून.
पुढील शब्दसमूहातील तत्सम शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी कन्या. बाजारात भोपळा मिळाला तर मी घेऊन येईन या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी संकेतबोधक मिश्र वाक्य. पुढीलपैकी शब्दातील समूह एकच मानला जात असल्यामुळे एकवचनी नसणारे शब्द कोणते? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी जोडपे. संज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी सुज्ञ. कल्लोळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी शांती. खालीलपैकी कोणते कर्तरी प्रयोगाचे वाक्य आहे? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी गायत्री मुलांना शिकवते. पोक्त या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी अल्लड. संध्याकाळ होताच झाड पाखरांच्या किलबिलाटाने भरून गेलं या वाक्याचा प्रकार ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी केवल वाक्य. दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा कोणता समास होतो? आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी बहुव्रीही. चढण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी उतरण. पानोपानी या शब्दाचा समास ओळखा.
आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, अव्ययीभाव. माधुरी उत्तम नृत्य करते या वाक्याचा प्रयोग ओळखा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सकर्मक कर्तरी. आधी सिदोरी मग जेजुरी या म्हणीचा अर्थ स्पष्ट करणारी म्हण सांगा. आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, आधी पोटोबा मग विठोबा. अनिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? या प्रश्नाचा आन्सर तुम्ही मला कमेंट करायचा आहे. अमेय या शब्दाचा अर्थ काय आहे? तसेच या प्रश्नाचा आन्सरसुद्धा तुम्ही मला कमेंट करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा.